तो उंदीर घेऊन जाय बोका, तैसा काळ लोका नेत असे. ज्या पद्धतीने उंदराला बोका जसा घेऊन जातो त्या पद्धतीने काळ रूपी बोका तोंड वासून उभा आहे. दरदूर सापे गिळवितो असे उभा का माणसिया वेंटाळी जीवा, तैसा प्राण्या गमन्या लोभा वाढविती तृष्णा. ज्ञानोबा बोलतात, काळ रूपी बोका येणार आहे, या देहाला खाणार आहे. तैसा काळ यासी काळोबा,
यासी काळोबा खाईल, यासी काळोबा यासी काळोबा खाईल, यासी काळोबा खाईल.
यासी काळोबा खाईल, देह जाईल जाईल, देह जाईल जाईल, देह जाईल जाईल यासी काळोबा खाईल. काळोबा म्हणा किंवा काळोबा म्हणा, यासी काळोबा खाईल. एक दिवस तो काळोबा येणार, तो काळ येणार आणि या देहाला खाऊन घेणार. ठीक आहे, पण त्या काळाला पाहून देखील संत नाचायला लागले. मला काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ,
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 आम्ही आनंद नाचू गाऊ, आम्ही आनंद नाचू गाऊ.
आम्ही आनंदे नाचू गाऊ, आम्ही आनंदे नाचू गाऊ.
काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ.
काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ, काळ देहासी आला खाऊ.
गोपाल कृष्ण भगवान की.
की जय.
ज्या ज्या वेळेस आम्ही भजन करतो ना त्या त्यावेळेस तुम्ही करत जा. का करत जा? नामस्मरण, भगवंताच्या नामस्मरणाने पाप जातं महाराज. ऐका, भगवंताच्या नामस्मरणाने पाप जातं, पाप नाहीसे हो नाहीसे होतं. आणि म्हणजे पाप घालवायचं असेल तर भजनच करावं लागेल, देवाचं नामच घ्यावं लागेल, दुसरा पर्याय नाहीये. आणि पुण्य जर मिळवायचं असेल, पुण्य मिळवण्यासाठी वेगळी साधना आहे.
आणि पाप घालवण्यासाठी वेगळी साधना आहे. दिसायला दोन साधना दिसतात पण आहे एकच. गंमत आहे. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. पुण्य मिळवायचं असेल तर संत सांगतात आम्हाला, पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे,
पुण्यवंत व्हावे, पुण्यवंत व्हावे.
घेता सज्जनाची नावे, घेता सज्जनाची नावे, पुण्यवंत व्हावे, नेघे माझी वाचा तुटी.
घेता सजनाची नावे, घेता सजनाची नावे नावे. घेता सजनाची नावे.
सज्जनाचं नाव घ्यावं लागेल बरं. ज्ञानोबा तुकोबाराय बोलावं लागेल मुखाने. ओम साई नमो नमो, श्री साई नमो नमो बोलावं लागेल.
घेता घेता हरी घेता
हरी बोल. टाळी टाळी.
घेता घेता सजनाची नावे, घेता सजनाची नावे, निघे माझी वाचा
आवाज वाचा तुटी, निघे माझी वाचा, वाचा तुटी.
निघे माझी वाचा तुटी.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जन. सज्जनाचं नाव जरी घेतलं ना तरी सुद्धा पुण्य मिळतं बरं. तुम्हाला प्रश्न पडला असेल ना, सज्जन तरी कोण बाबा?
संत ठीक आहे, संत शब्द का नाही वापरला इथे? सज्जन शब्द का वापरला असेल? या भाऊसाहेब या ते वारकर साहेब त्यांचं देखील आगमन झालं. का संत शब्द वापरायचा ना संतांनी? सज्जन शब्द का वापरला? काय सज्जनाची व्याख्या? कुणाला सज्जन म्हणायचं? जाऊ द्या, तो विषय बाजूला ठेवू. चौधरी पाटील, मी असं सगळ्यांना विचारतो आता माझ्यासह जेवढे बसले तिथं सगळ्यांना विचारतो, काय इथं सज्जन कोण आहे जरा हात वर करा जरा, मला पाहू द्या जरा. माझ्यासह कोण तुम्हाला सुद्धा कोणी सज्जन असेल तर हात वर करा बरं जरा, बघू द्या मला कोण सज्जन आहे तर. हा मला दिसायला कमी बरं का, पाठीमागचं दिसत नाही, थोडी मदत करा भरत महाराज, कारण तुमचे बारा हाती आहेत, आमचे दोन दोनच आहेत. मला माहिती महाराज शंभर टक्के कोणी हात वर करणार नाही, कारण हात वर करून जो सांगतो ना का मी सज्जन आहे, तो तो या जगातला एक नंबरचा फ्रॉडी माणूस असतो, एक नंबरचा. अरे स्वतः कोणी सांगत असतं का मी सज्जन आहे म्हणून? फार अवघड विचारलं का तुम्हाला मी? जाऊ द्या, सोपं विचारतो, त्या सोडून विषय. काय सज्जन एवढं एवढं शक्य आहे का आपल्याला? अरे महाराज स्वतःला शक्य नाही, एवढ्या दहा दहा माळा आहे आमच्या गळ्यात, आम्हाला शक्य नाही, तुम्ही जाऊ द्या. इथं दुर्जन कोण आहे जरा हात वर करा. दुर्जन कोण, दुर्जन कोण आहे जरा बघू द्या महाराज. मला माहिती महाराज, आता तर बिलकुलच करणार नाही. अरे आमच्यामध्ये ते धाडसच नाहीये साहेब सांगायचं. काय मी सज्जन आहे हे सांगण्याचं धाडस आमच्यामध्ये नाहीये, आणि मी दुर्जन आहे हे सांगण्याची लाज आम्हाला वाटते. या दोन्हीच्या मध्ये दोलायमान अवस्था आमची झालेली आहे. काय अवस्था आहे आमची? कोण आहोत आम्ही? ना धड सज्जन आहोत ना धड आम्ही बोला ना दुर्जन आहोत. अरे आम्ही सज्जनही नाही, आम्ही दुर्जनही नाही, आम्ही कधी कधी सज्जन आहोत आणि कधी कधी आम्ही सागर महाराज पाचशेची नोट पडलेली होती इथं नाही, इथं लगेच पाहू नका खिशे तुम्ही, इथलं नाही सांगत मी, मागचं सांगतो आणि माझंच सांगतो. आमचं सांगितलं की तुम्हाला बरं वाटतं जरा. पाचशेची नोट सापडली डांगे महाराज, आणि मी पाचशेची नोट मला दिसल्यानंतर मी पहिले अगोदर काय करावं महाराज, अरुण महाराज, नोट उचलली पाहिजे ना. अरे मी नोट नाही उचलली, मी अगोदर इकडे तिकडे पाहिलं. का, काय कारण काय इकडे तिकडे पाहिजे? अरे तुमच्या पायाजवळ पाचशेची नोट पडलेली आहे, तुम्ही काय करायला पाहिजे बरं? अरे किती साधा विषय आहे, तुम्ही एवढे टेन्शन मध्ये काय आले? अरे पाचशेची नोट दिसली आपल्याला, आपण काय करायला पाहिजे ताई, काय करायला पाहिजे? अरे उचलून आपण आपल्या खिशात घातली पाहिजे. किती साधा प्रश्न विचारला मी तुम्हाला, काय केलं पाहिजे? पाचशेची नोट सापडली तुम्हाला, काय केलं पाहिजे? अरे उचलायची आणि खिशात घालायची. मी काय केलं हो? परत सांगू का? परत सांगू? अरे मी ती नोट उचलायचं सोडून दिलं ना, अगोदर काय केलं हो? इकडे तिकडे पाहिलं. बरं, हा फक्त माझाच अनुभव आहे का? अरे बोला ना, कधीतरी खरं बोलत जा तुम्ही. अरे सायकल घेऊन लहान असताना किंवा मोटरसायकल शिकत असताना आम्ही पडलो कुठेतरी रस्त्यात, काय केलं आम्ही पडल्यानंतर? हा, अरे आम्ही पडल्यानंतर आम्ही त्या गाडीचं काय तुटलं हे पाहिलं नाही, आमच्या शरीराचं काय तुटलं तेही पाहिलं नाही, अगोदर काय पाहिलं आम्ही? अरे इकडे तिकडे पाहिलं हो. का का व्हॉट, काय कारण काय, वाय नवल आहे ना. अरे इकडे तिकडे पाहावंच लागतं आयुष्यामध्ये. कितीही गुरुनी सांगितलं सरळ चाल सरळ चाल, पण तरी सुद्धा इकडं तिकडं पाहून चाल. हे जरी नाही सांगितलं तरी चालणाऱ्याने सरळ जरी चालत असला तरी इकडे तिकडे पाहून चालावं लागतं. अरे गाडी चालवणारा ड्रायव्हर जो असतो ना, त्या ड्रायव्हरला दोन्ही आरशात पाहावं लागतं. नवे नवे तिसरा मधी जोडलाय याच्यात सुद्धा पाहावं लागतं. किती ठिकाणी पाहतो ड्रायव्हर? हा, गाडी चालवत असताना पुढे पाहतो, उजव्याकडच्या आरशामध्ये पाहतो, डावीकडच्या आरशामध्ये पाहतो, मधल्या आरशामध्ये पाहतो. चार ठिकाणी दृष्टी असते महाराज, चार ठिकाणी नाही हो, सगळीकडे, इकडे तिकडे चोहीकडे सगळीकडे पाहावं लागतं. चाणाक्ष असावं लागतं, सावध असावं लागतं, दक्ष असावं लागतं. कशासाठी हो मी का बोलत होते? आम्हाला पाप आणि पुण्य, तसं तर पाप पुण्य हे सुशिक्षित लोक फार छान म्हणतात महाराज. ते म्हणतात की कशाचं पाप आणि कशाचं पुण्य हो. पाप ही धमकी आहे आणि पुण्य ही भूलताप आहे म्हटले. काय खरं या लोकांचं? कशाचं श्राद्ध आणि कशाचं काय? इथं पिंडदान केलं तिथं त्यांना मिळेल, कसं शक्य आहे? अशी म्हणतात नास्तिकवादी, स्वतःला सुशिक्षित म्हणून घेणारे.
अरे जे गेले त्यांची आठवण नाही काढायची का? अरे नवीन जमीन गुंठा नसन घेतला, अरे पण आहे ती बाप दादाची प्रॉपर्टी सांभाळली ना तुम्हाला, तुमच्या हातात दिली ना, तरी सुद्धा घरातून फोटो बाहेर काढून फेकतात. लाज वाटत नाही थोडीफार? नाही जनाची तर कमीत कमी मनाची तर असावी. अरे ज्यांनी तुम्हाला त्यांच्या वाडवडिलांची प्रॉपर्टी जशीच्या तशी तुम्हाला तुमच्या हातात दिली, त्यांच्या फोटो तो वापर झाले आता. आता घरामध्ये त्यांचे फोटो नको झाले. जे घर बांधत असताना, जी भिंत बांधत असताना सतरा वेळा त्या भिंतीहून हात ज्याने फिरवला, त्या भिंतीहून त्याचा फोटो काढून फेकला. का तर गेलेल्या व्यक्तींचे फोटो नको का? नाही म्हणजे त्यांची आठवण येते. अरे आठवण, आठवणीमध्ये तर ताकद आहे, सामर्थ्य आहे. का त्यांची आठवण काढल्यानंतर तर खरं पुण्य मिळतं. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. अरे सज्जनाचं नुसतं नाव जरी घेतलं ना तरी सुद्धा पुण्य मिळतं. त्यांच्या फोटोकडे पाहिल्यानंतर पुण्य मिळणार नाही का? मला एक सांगा, आई वडिलांची इस्टेट प्रॉपर्टी आम्हाला चालते महाराज. मी डॉक्टरकडे गेलो महाराज, गेल्या आठवड्यात मला चक्कर आली गाडी चालवत असताना वारकर साहेब, मी डॉक्टरकडे गेलो. मुळे साहेबांचे चिरंजीव, त्यांनी मला प्रश्न विचारला, म्हटले महाराज तुमच्या वडिलांना काही होतं का? म्हटलं काय काही होतं का? नाही म्हणे, त्यांना बीपी डायबिटीज शुगर बिगर काही होतं का? मी म्हटलं अहो आमचे वडील लवकर वारले हो, पण माझ्या माहितीनुसार माझ्या समोर ते काय आजारी पडले. मी दहावीला असतानाच आमचे वडील वारले म्हटलं, मला काही आठवत नाही ते आजारी कधी पडले, पण हार्ट अटॅकने ते गेले म्हटलं. पहिलाच अटॅक आला, त्याच्यामध्येच त्यांना शेवटचा श्वास घ्यावा लागला. नाही म्हणे त्यांना शुगर बिगर काही होती माहिती तुम्हाला? अहो म्हटलं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ला आमचे वडील वारले तेव्हा कशाची शुगर? शुगर ही आता आली ज्यावेळेस सगळी शुगर चळवळ झाली सगळी महाराष्ट्रात, दुसरीकडे नका जाऊ. ज्यावेळेस शेतकऱ्याची गुऱ्हाळ बंद पाडण्यात आली शासनाकडनं, तिथून पुढे शुगर शिरली अंगात महाराज. मी म्हटलं नाही सांगता येतो. म्हणजे आईला काही आहे का? मी म्हटलं डॉक्टर मला एक कळत नाही, मी माझं शरीर सम तपासायला आलो, मला बरं वाटत नाही, मला चक्कर आली आहे, तुम्ही माझ्या आईची चौकशी करताय, तुम्ही माझ्या वडिलांची चौकशी, काय काय कारण काय? ते म्हटले अहो काही गोष्टी ह्या अनुवंशिकतेने पुढच्या पिढीमध्ये संक्रमित होत असतात, याकरता आम्हाला पूर्वपीठिका विचारावी लागते. कुठल्याही आजाराचं निदान करत असताना त्याच्या मागे पुढे म्हणजे इकडे तिकडे पाहावं लागतं.
अहो तुमच्या आईला जर शुगर असेल तर ती तुमच्या रक्तातून तुम्हाला होणारच, येणारच. त्यांना बीपी असेल तर तुम्हालाही तो येणारच, होणारच. मला म्हणे महाराज तुम्ही काय करता? म्हटलं कीर्तन करतो, प्रवचन करतो. म्हणे दुसरा काही धंदा? म्हटलं हाची धंदा करतो. दुसरं आता कोण आम्हाला काम देणार आहे महाराज? दुसरं काय ना शेती ना वाडी ना काही, कशाचा पत्ता नाही आहे, ते याच्यावर चाललं सगळं. मग यालाच धंदा केलं, काय करणार? तुम्ही लोक भोळी बाबडी आहात, तुमच्या कृपेने तुमच्या आशीर्वादाने चाललंय आमचं बरं. जोपर्यंत तुमची श्रद्धा बळकट आहे तोपर्यंत आमच्या पिढीला मरण नाही महाराज लोकांच्या. म्हणे अजून काय? काहीच नाही म्हटलं, हाच धंदा करतो. ते म्हणले महाराज तुम्हाला खरं सांगू का, अहो हे आजार जे असतात ना हे मागच्या पिढीकडनंच येत असतात. कशामुळं? अहो म्हणे तुम्ही कीर्तन प्रवचन करता म्हणजे नक्की तुमच्या खानदानीमध्ये कोणीतरी. म्हणलं राईट बोललात, बरोबर बोललात. आमचे आजोबा वडील कीर्तन करीत नव्हते, प्रवचन करीत नव्हते, पण पोथ्या सांगायचे. आमचे आजोबा गीतेवर सुंदर भाष्य करायचे. आमच्या आजोबांनी गीतेच्या अनेक श्लोकावर टिपणं लिहिली, माझ्याकडे अजूनही आहे. राम राम नावाची जवळजवळ एवढी मोठी गठ्ठा आहे लिहिलेला. आम्हाला सांगितलं होतं गंगेत.